पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील साकूरमधील रुबाब पान दुकानामध्ये इयत्ता 10वीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यानंतर तिनं घरी जाऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी सौरभ रावसाहेब खेमनर यासह त्याला मदत करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. या तिघांनाही न्यायालयानं 22 मार्चपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. तर या प्रकरणात 5 जणांची नावं समोर आली असून त्यातील एकाला चौकशीनंतर सोडून दिलं गेलंय. तर पाचवा आरोपी विजय खेमनर हा मात्र फरार झालाय. गेल्या महिन्यात 29 फेब्रुवारीला 10वीत शिकणारी अल्पवयीन मुलगी साकूरमध्ये आली होती. मात्र त्याच दिवशी शाळेला सुट्टी असल्यामुळे ती घरी जात असतानाच एका पान दुकानात टवाळखोरांमधील सौरभ रावसाहेब खेमनर राहणार हिरेवाडी या नराधमानं तिला रस्त्यात अडवून तिला दुकानात नेऊन तिच्यावर अत्याचार केला होता. या घटनेनंतर पीडित मुलीनं जन्मदात्या आईजवळ हा प्रकार कथन केला आणि त्यानंतर या अल्पवयीन मुलीनं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. साकूरमधील टवाळखोरांचा उपद्रव आणि त्याला वारंवार बळी पडत असलेल्या या अल्पवयीन मुलीचं जीवन उद्ध्वस्त झालंय. या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी सौरभ खेमनर याला सहाय्य करणारे योगेश रामा खेमनर, प्रशांत भास्कर भडांगे आणि विकास रामदास गुंड या चौघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर या प्रकरणात विकास गुंड याचा प्रत्यक्ष घटनेशी कोणताही संबंध नसल्यामुळं त्याला चौकशीअंती पोलिसांनी सोडून दिलंय. आणि यातील तिघाही आरोपींना सोमवारी न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं 22 मार्चपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. यातील पाचवा आरोपी विजय खेमनर हा फरार झालाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.